Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
संतोष बांगर हे कळमनुरीचे आमदार आहेत. त्यांनी आव्हान आम्हाला कळमनुरीच्या विकासाच्या संदर्भात दिलं पाहिजे की मी कळमनुरीत हा हा विकास केला. कळमनुरीच्या शहरात सुद्धा निवडणूक चालू आहे, पण तिथं संतोष बांगराची हिंमत सुद्धा नाही घराघरात मतं मागण्याची, कारण त्या शहरात रस्त्याची सोय नाही, नाल्याची व्यवस्था नाही, त्या शहरात पाणी नाही. ग्रामीण भागात सुद्धा कळमनुरी विधानसभेत तीच स्थिती आहे. त्यामुळं तिथं काही जमत नाही म्हणून हिंगोलीतला प्रयत्न केविलवाणा ते करून पाहू लागले.
महाराष्ट्रामध्ये दोन आमदार आहेत महायुतीचेच, एक शिवसेनेचे आणि एक भारतीय जनता पार्टीचे. या दोन आमदारांमध्ये प्रचंड वाद सुरू आहे हिंगोली नगरपालिका निवडणुकीमध्ये. शिवसेनेचे आमदार संतोष बांगर आणि भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्यामध्ये जे वाद आहेत ते वाद चव्हाट्यावर आले. महायुतीमध्ये एकत्र हे दोन्ही पक्ष, दोन्ही आमदार सत्तेमध्ये आहे, पण या नगरपालिका निवडणुकीमध्ये दोन्हीमध्ये इतके वाद वाढले की एकमेकांपर्यंत हमरी तुमरी किंवा एकमेका एकमेकांवर अरेरावी करण्यापर्यंत हा वाद पेटलाय. हे प्रकरण नेमकं काय आहे? संतोष बांगर हे कळमनुरीचे आमदार आहेत, ते हिंगोलीमध्ये काय करत आहेत? त्याचबरोबर डिफेन्स म्हणून इथे तानाजी मुटकुळे हे सुद्धा निवडणूक लढवत आहेत, म्हणूनच भाजप सेनेमधला हा राडा नेमका काय, वाद नेमका काय हे आपल्याला समजून घ्यायचं. त्याचबरोबर हिंगोतले हिंगोलीतलं राजकारण नेमक्या कुठल्या दिशेने जात आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्यासाठी भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे सर आपल्यासोबत आहेत. सर, मला सांगा, एक आम्ही निवडणुका बघतोय, पण ही निवडणुकीमध्ये तुमच्या दोघांचा भांड भांडण्याची चर्चा महाराष्ट्राभर होते, काय नेमकं हे प्रकरण आहे?
हिंगोली शहराची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढवतो. गेली अकरा वर्ष मी या शहराचा, ग्रामीण भागाचा विधानसभेचा आमदार आहे आणि आमचेही नगराध्यक्ष बाबुरावजी बांगर हे मागील पाच वर्षात नगराध्यक्ष होते. ह्या दरम्यानच्या काळात हिंगोली शहरातले रस्ते असो, ड्रेनेज असो किंवा ओपन स्पेसचे अतिक्रमण हटवून त्यावर तारकुंपण करणे असो, त्या ओपन स्पेसमध्ये मोठ्या प्रमाणात सभागृह बांधणं असो, नळ योजनेचे सुद्धा आम्ही सत्याऐंशी कोटी रुपये नळ योजनेचे सुद्धा मंजूर करून घेतले, त्याचं काम सुद्धा प्रगतीपथावर आहे. विकास हाच एक विषय घेऊन आम्ही काम करतो आणि विकासाला जनता निश्चित रूपानं साथ देईल असं आम्हाला निश्चितपणे खात्री आहे.
तुमच्या विरोधात महाविकास आघाडीचे पक्ष असतील, पण तुमच्या विरोधात संतोष बांगर शिवसेनेचे आमदार जे तुमच्या काय सत्तेत सहभागी आहेत, ते तुमच्या तुम्हाला त्यांनी तुम्हाला आव्हान दिलंय, हे आव्हान तुम्ही कसं बघताय?
संतोष बांगर हे कळमनुरीचे आमदार आहेत.
त्यांनी आव्हान आम्हाला कळमनुरीच्या विकासाच्या संदर्भात दिलं पाहिजे की मी कळमनुरीत हा हा विकास केला. कळमनुरीच्या शहरात सुद्धा निवडणूक चालू आहे, पण तिथं संतोष बांगराची हिंमत सुद्धा नाही घराघरात मत मागण्याची, कारण त्या शहरात रस्त्याची सोय नाही, नाल्याची व्यवस्था नाही, त्या शहरात पाणी नाही. ग्रामीण भागात सुद्धा कळमनुरी विधानसभेत तीच स्थिती आहे. त्यामुळं तिथं काही जमत नाही म्हणून हिंगोलीतला प्रयत्न केविलवाणा ते करून पाहू लागले.
प्रयत्न भावासाठी की त्यांच्या पुढच्या विधानसभेसाठी? काय तुमचे
भावा त्यांच्या भावाच्या पत्नीला त्यांनी उभं केलेलं आहे, त्यामुळं पुढचं त्यांचं काय धोरण ते मला नाही सांगता येणार.
पण तुमच्यावर आता हे सगळं चर्चा सुरू आहे, त्यांनी मध्ये तुमच्यावर आरोप केला की तुम्ही वीस कोटींचा बंगला बांधला.
मी पहिला जमीनदार आहे. माझ्या आजोबाची पंधराशे एकर जमीन माझ्या आडगाव या गावावर आहे आणि पूर्णपणे आमची जमीन पाण्याखाली आहे. तलावाचं पाणी, विहिरीचं पाणी, बोरचं पाणी. त्यामुळे हे बेछूट आरोप करणं ही काही योग्य गोष्ट नाही आणि आम्ही पहिले जमीनदार माणसं आहेत.
पण यापूर्वी आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला कधी बघितलं नाही अशा पद्धतीने एकमेकांवरती आरोप करताना. एका मुलाखतीमध्ये तुम्ही तुमच्या दोघांचा सामना झालेला होता आणि ज्या पद्धतीने त्यामध्ये भाषा वापरण्यात आली एकमेकांच्या बद्दल, हे हे कुठपर्यंत पोहोचले?
तो बालिशपणा आहे, त्याचं वय आणखी कमी आहे, राजकारण त्याला काही कळत नाही. राजकारण हे वैयक्तिक चिखलफेकीवर चालत नाही, राजकारण हे विकासावर, विश्वासावर चालत आहे, हे त्यांना कळत नाही म्हणून ते माझ्यावर बेछूट आरोप करू लागले.
शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की बाबा इथे हिंगोलीत कामं झालेली नाही आहेत, इथले काय बॅकलॉग आहे विकासाचा, तो पूर्ण करण्यासाठी आम्ही इथे आलोय, आम्ही निवडणूक लढवतोय.
आपण आता मुंबईहून आले तर आपलं या हिंगोली शहरात स्वागत आहे मनापासून. आपल्यालाच मी विनंती करतो की आपण या शहरात एकदा थोडंसं आमच्या कामाबद्दल लोकांना विचारा आणि आपण पाहिले पाहिजे. कधी एखादा विरोधातलाही तुम्हाला कोणी सापडल, पण त्यापेक्षा या शहरात झालेली रस्ते पुण्या मुंबईला स्पर्धा करतील असे रस्ते आम्ही तयार केले. ड्रेनेजसुद्धा त्याच पद्धतीचा आहे. जे चिरागशाहचा तलाव ऐन शहराच्या मध्यभागावर अठ्ठेचाळीस एकरावर आहे, तो तुला तलावसुद्धा गेल्या वर्षी आम्ही दोन लाख टिप्परचा गाळ काढला आणि त्याचं सुशोभीकरणाचं काम अंतिम टप्प्यात आहे आता, ते आपण पाहिलं पाहिजे. लोक कोण काय म्हणते त्यापेक्षा आपण पत्रकार बांधवा, आपण आधारस्तंभ आहात लोकशाहीचा, म्हणून आपण ही सत्यता लोकांसमोर आणली पाहिजे अशी माझी नम्र विनंती आपल्याला आहे.
आम्ही भाजपचे कार्यकर्ते बोलतात आम्ही तेही दाखवतो आणि आम्ही विरोधातले कार्यकर्ते बोलतो ते ते आमचं काम आहे. पण राजकारण, निवडणूक त्या त्या निमित्ताने उपस्थित होणाऱ्या मुद्द्यांबद्दल मला बोलायचंच आहे, पण त्यांनी तुमच्या ड्रायव्हरच्या एका प्रकरणाचा उल्लेख केला. त्यांचं असं म्हणणं होतं की ते प्रकरण काय होतं आणि त्याला उत्तर देताना तुम्ही सुद्धा त्यांच्यावरती आरोप केलेत की तुम्ही सुद्धा मटका किंवा वेगवेगळ्या जुगाराच्या धंद्यातून पैसे कमवलेत.
<laughs> आता मटका, जुगार, रेती हे सर्व स्रोत कुणालाही माहिती आहे, ते माणूस गेल्या वीस वर्षापासून करत आलेला आहे. त्यामुळं तो विषय तर त्यांना झोमला आणखी काहून सांगायलेत म्हणून आता लोकांना माहीतच आहे. माहीत असल्याविषयी सांगितलं मग काय झालं. दुसरी एक विनंती आहे, त्यांनी माझ्या ड्रायव्हरच्या संदर्भात आपल्याला बोलले, आमचा हा ड्रायव्हर डिग्रस कराळीचा आहे आणि तो दोन वर्षापासून माझ्या कामावर नाही, म्हणजे तो माझ्यावर नाराज आहे. आता आपण त्यांची मुलाखत घेतली पाहिजे की बाबा तू अटकला, आमदार अटकले का, तू अटकला, तुला आमदारांना अटकवलं का, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना विचारल्या पाहिजे.
पण या निमित्ताने प्रश्न हा आहे की तुम्ही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी याबद्दल तक्रार केली आहे का की शिवसेनेत
शंभर टक्के केली आहे. मुख्यमंत्र्याकडे आम्ही तक्रार केलेली आहे. ते निश्चित रूपानं त्या तक्राराची आम्ही खातरजमा करू. त्या तक्रारीवर आम्ही निश्चित रूपानं त्याची त्याच्यावर मुख्य उपमुख्यमंत्र्याशी आम्ही बोलू असो त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
आणि शिंदेच्या तुम्ही कानावर घातलायत का की शिवसेनेत काय सुरू, ह्यामुळे महायुती धर्माला कुठेतरी तडा पोचतो?
नाही, शिंदे साहेबांना या विषयात मी बोललो नाही. आमच्या नेत्यांना आम्ही बोलतो, शिंदे साहेबांना बोलायचा मला अधिकार काय? आमच्या प्रदेशाध्यक्षांना आणि मुख्यमंत्र्यांना ह्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत.
आणि हिंगोलीत ही जी गडबड होते, म्हणजे यापूर्वी असं मी कधी बघितलं नाही. राजीव सातव इथे होते किंवा आता हेमंत पाटील सुद्धा इथून खासदार राहिलेले आहेत. तर अशा पद्धतीचे आरोप एखाद्या व्यक्तीवरती करणं, वेगवेगळ्या पद्धतीने झगमगाटात देण्याचा प्रयत्न करणं, मग तो कार्यकर्त्यांकडून असेल किंवा नेत्यांकडून असेल, हे हे कसं काय सुरू झालंय
हा खेळ केवळ पैशाच्या बळावर चाललेला आहे. पाच पाच हजारापर्यंत लोकांना पैसे वाटप करण्याचं काम संतोष बांगर साहेब करतात आणि पैसे हे केवळ दोन नंबरचे कमावलेले पैसे आहेत, तो खेळ चालू आहे. त्यामुळं हे वातावरण बिघडवण्याचं काम ते करतात, पण वातावरण काही बिघडणार नाही. लोकांना सत्यता माहीत आहे, विकास कोण करतंय, इमानदारीने कोण वागतंय, त्या सगळ्या गोष्टी लोकांना माहीत आहेत. आम्ही आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी अनेक ओपन स्पेस असो किंवा लोकांचे प्लाट असो यावर सुद्धा कब्जा करण्याचा प्रयत्न केला. हे सुद्धा हिंगोली शहरात ते बी लोकांना माहीत आहे.
हिंगोलीमध्ये?
सोनी नावाचे आमचे वकील आहेत, आमचे एक तिथं बडेरा म्हणून आहेत, त्यांच्याही प्लॉटवर मागच्या दोन महिन्यापूर्वी त्यांनी पाट्या उपटून तिथं कब्जा करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी माझ्याकडं फोनवर संपर्क साधल्यानंतर मी एस पी साहेबांना सांगून तिथली ते लोक हटवले आणि पुन्हा त्यांना सर्व संतोष बांगरचेच लोक आहेत.
हे सगळे संतोष बांगर यांचे लोक आहेत.
या या शहरात जे कोणी दादा लोक असतील, जे कोणी बदमाश असतील, ते सगळे संतोष बांगरचे आहेत. मटके चालवणारे, दारू विकणारे, रेतीचे टिपर त्यांचेच सगळे आहेत.
पोलिसांनी काही कारवाई केली नाही का त्याची?
पोलीस कारवाई करतात. आता पोलिसांच्या कारवाईपेक्षा आपण आपल्याला अंतर्मनाला आपण विचारलं पाहिजे की आपण या शेजारच्या विधानसभेचे आमदार आहोत, आपण लोकांना काय सांगितलं पाहिजे, नव्या पिढीला आपल्यापासून काय आदर्श आपण दिला पाहिजेत, हा एक विचार केला पाहिजे.
पण मग असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो की राज्याचे गृहमंत्री हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. जर असले प्रकरण हे हिंगोलीत सुरू असतील तर तुम्ही त्यांना याबाबत अवगत केलंय का? आणि जर हे प्रकरण त्यांच्यापर्यंत गेलं थांबतील ना सगळं?
शंभर टक्के अवगत केले आहे. मागे दोन वर्षापूर्वी आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडं तक्रार केली, तिथं आम्ही एक आंदोलन सुद्धा आम्ही स्वतः आमच्या कार्यकर्त्यांनी केलं. त्याच्यावर पोलिसांनी काही दिवस थांबवलं होतं आणि पोलिसांच्या सतत कारवाया चालू आहेत, टिप्पर पकडतात.
का ऐकलं जात नाही? पोलिसांचं सुद्धा ऐकलं जात नाही असं काही.
पोलिसाचा आता वरी सत्तेतले आमदार असल्यामुळं थोडंसं फरकच असतो.
तुम्हाला चॅलेंजिंग वाटते निवडणूक की सत्तेतलाच घटक पक्ष?
बिलकुल नाही. संतोष बांगरना काही केलं तरी त्यांची भाऊजय तिसऱ्या क्रमांकावर जाईल, काम पडल्यास चौथ्या जाईल आणि उमेदवार पाचच्या पुढं जर असते तर पाचव्या सहाव्यावर हे गेले असते, अशी परिस्थिती आहे. त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात अविश्वास आहे. हे शहर शांतताप्रिय आहे, हे शहर विकासप्रिय आहे, त्यासाठी लोकांना शांतता आणि विकास पाहिजे. ती आमच्याशिवाय गेली अकरा वर्षे मला त्यांनी जवळून बघितलेलं आहे. आमचे नगराध्यक्ष बाबुरावजी बांगर यांनाही त्यांनी जवळून बघितलं आहे. त्यामुळे लोकांचा विश्वास आमच्यावरच आहे.
आता ही निवडणूक झाल्यानंतर हिंगोलीत महायुतीमध्ये सगळं काही याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने सुरू राहील अशी अपेक्षा करायची का?
नाही, तो वरचा विषय आहे तो महाराष्ट्र सरकारचा, केंद्र सरकारचा, त्यांच्या आदेशाप्रमाणे चालतो आम्ही लोक.
तुम्ही ऐकलं का ते रवींद्र चव्हाण काय म्हटले? मला दोन तारखेपर्यंत युती जपायची, त्यानंतर बघूया.
तर मोठी माणसं आहेत ते, राज्याचे आमचे अध्यक्ष आहेत,
नाही, पण त्याला त्याला रेफरन्स तुमच्या भांडणच आहे. तुम्हाला माहिती आहे का तिकडे मालवणमध्ये काय सुरू आहे, कल्याण डोंबिवलीतल्या भांडणामुळे काहीतरी सुरू आहे, फुलंब्रीत भाजपने शिवसेनेचा नगराध्यक्ष फोडलाय, अशी मला माहिती मिळाली की हिंगोलीत भाजपचे पाच नगरसेवक शिवसेनेत गेलेत. हे काय सुरू आहे?
ते आमचे नव्हते. पाच जे होते तिथं आमचे माणसं उभे करा, आमच्याजवळ माणसं नव्हते.
त्यांच्याकडे एबी फॉर्म होता भाजपचा,
एबी फॉर्म दिल तर आम्ही असे चिल्लर कार्यकर्ते आले, आम्ही राहतो आम्ही राहतो म्हणून राहिले. नंतर काय त्यांनी गोड बंगाल केलं, ते निघून गेले.
तुम्ही त्यांना रोखण्याचा प्रयत्न नाही केला?
नाही केला आम्ही. तिथं काय आमचं नव्हतं त्या भागात. त्या भागात आम्ही निवडणूक लढू शकत नव्हतो आमचे कार्यकर्ते, म्हणून आम्ही रोखण्याचा प्रयत्न काही केला नाही. गेले ते गेले बुवा, तुम्हाला लखलाप, तिथं आम्हाला जायचं तरी काम नाही, प्रचार करायचा.
मगाशी मी संतोष बांगर यांच्याबद्दल विचारलं, पण हे जे पाच लोक गेलेत तिकडे, हे तुम्ही प्रदेश कार्यालयाला सांगितलंय का?
सांगित सांगितलं त्यांना पैसे देऊन काही धमकावून घेऊन गेले असं आम्ही प्रदेश कार्यालयात सांगितलं आहे.
काय प्रकरण घडलेलं होतं?
तुमचं असेसमेंट काय या निवडणुकीमध्ये, बॉडी कितीची आणि तुम्ही किती जागापर्यंत तुमचा?
आमचे चोवीस नगरसेवकाचे उमेदवार उभे आहेत, त्यातले किमान वीस नगरसेवक आमचे निवडून येतील आणि अध्यक्षाचा उमेदवार सुद्धा ह्या मोठ्या फरकानं निवडून येतील.
मला आता परत त्या भांडणाबद्दल तुमच्याकडे जायचं नाही, पण तुम्हाला निवडणुकीच्या आधी संतोष बांगर यांना काही सांगायचं आहे का, काही सल्ला द्यायचा आहे का?
हा, संतोष बांगर हे माझ्यापेक्षा वयानं लहान आहेत, माझ्या मुलाच्याच वयाचे आहेत ते. त्यांना मी आमदार व्हायच्या आधी सल्ला देत होतो की बाबा भांडण करू नको, तुला आमदार व्हायचं असलं तर दोन ठोके जरी कोणी दिले तर मागं पाहू नको, हे मी त्यांना सांगत होतो.
काय सल्ला दिला होता?
आताही माझा सल्ला आहे, विकासाच्या पलीकडला कुठलाच मुद्दा करू नये आणि आपली प्रतिमा ही स्वच्छ प्रतिमा लोकांसमोर आपल्याला कोणी बदमाश चोर असं म्हणू नये, ही प्रतिमा त्यांनी पाळली पाहिजे.
आपण अपेक्षा करूयात की हिंगोलीची निवडणूक ही राडाविना पार पडावी, कारण आता ज्या पद्धतीने सगळं सुरू आहे हिंगोलीमध्ये ते पाहून एक प्रकारे महायुतीमध्येच पोटात गोळा येईल अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणूनच मुटकुळे साहेबांना आपण वेळ मागितला आणि त्यांनी तातडीने होकार दिला आणि सगळी मुलाखत पार पडली. एरवी महाराष्ट्रामध्ये नेत्यांना भेटायचं म्हटलं की एक त्या प्रोसेसनुसार जावं लागतं, पण तसं इथं काही हिंगोलीमध्ये घडलं नाही. पण हिंगोलीच्या लढतीकडे आपलं लक्ष असणार आहे. इथे दोन सत्ताधारी आमदारांमध्ये संघर्ष सुरू आहे, पोलिसांना काय करावं हे सुचत नाहीये, त्यामुळे मतदारांचं लक्ष सुद्धा दोन तारखेला असणार आहे. या लढतीचा निकाल काय असेल याकडे सुद्धा आपलं आपलं लक्ष असेल, तुमचंही लक्ष असेल, महाराष्ट्र सुद्धा महाराष्ट्र सुद्धा लक्ष या लढतीकडे असणार आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाबद्दल, इथल्या राजकारणाबद्दल, संतोष बांगर आणि तानाजी मुटकुळे यांच्या सत्ताधारी आमदारांच्या भांडणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. मुंबई तकचं युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामॅन इसरार सोबत मी आतिक, हिंगोली.